कोल्हापूर महापालिकेच्या वतीने तावडे हॉटेल परिसरात सिंगल यूज विक्रेत्यांवर कारवाई. केंद्रीय व राज्य शासनाचा सिंगल युज प्लास्टिक बंदी कायद्यानुसार कोल्हापूर महापालिकेच्या वतीने आज शनिवारी तेरा जुलै रोजी तावडे हॉटेल परिसरात सद्गुरू व अवतार प्लास्टिक या दुकानदारांवर कारवाई करण्यात आली व सिंगल यूज प्लास्टिक जप्त करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर कोल्हापूर महापालिकेच्या वतीने ही कारवाई सुरू असून आतापर्यंत दोन हजार टन माल जप्त करण्यात आला असून ही कारवाई ह्यापुढेही सुरू राहणार आहे. ह्या कारवाईत सह आयुक्त कृष्णात पाटील, आरोग्य निरीक्षक नंदकुमार पाटील, लोखंडे सुशांत तसेच मु मुकादम कर्मचारी स्टाफ उपस्थित होते. अशा आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
कोल्हापूर महापालिका परिक्षेत्रातील आणि त्यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या सर्व प्रकारच्या प्लॅस्टिक विक्रेत्या आणि स्थानिक तसे मोठ्या स्वरूपात स्टॉकिस्ट या सगळ्यांच्यावर कारवाई करण्याचे शासनाचे आदेश आहेत. आमच्या महापालिका अं, प्रशासन प्रमुख अं, आयुक्त श्रीमती मंजुलक्ष्मी मॅडम यांचेही तसे आदेश आहेत आणि त्यांच्या आदेशानुसार आणि मुख्य म्हणजे शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र शासनाच्या आदेशानुसार प्लास्टिक बंदीच्या अनुषंगानं मोठ्या स्वरूपात कारवाई चालू आहे. गेल्या एक महिन्यात आम्ही साधारण दोन हजार किलो अ, हे पकडलेलं आहे, प्लास्टिक जप्त केलेलं आहे, मोठ्या स्वरूपात कारवाई केलेली आहे. पण आज इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रथमच सापडलं. अशा पद्धतीने रेग्युलर कारवाई चालू आहे आमच्या. व्हिडिओ करा.